नमस्कार, तुमचं आमच्या भक्तिमय प्रवासात स्वागत आहे. आज आपण विष्णू सहस्रनामातील श्लोक क्रमांक 56 ते 60 चे अर्थ जाणून घेणार आहोत. ही नावे केवळ स्तुती नाहीत, तर आत्मिक उन्नतीची वाट दाखवणारी दीपस्तंभ आहेत. भगवंताच्या ह्या दिव्य नामांचा अर्थ समजून घेतल्यास आपल्या जीवनातील अंधकार दूर होतो, मन प्रसन्न राहतं आणि भक्ती अधिक गूढ आणि गहिरी बनते. श्लोक 56. अजो महार्हः स्वाभाव्यो जितामित्रः प्रमोदनः आनंदो नंदनो नंदः सत्यधर्मा त्रिविक्रमः। अर्थ, अजः जो जन्म घेत नाही, महार्हः अतिशय पूजनीय, स्वाभाव्यः ज्याचे अस्तित्व सहज आहे, जितामित्रः शत्रूंवर विजय मिळवणारा, प्रमोदनः आनंद देणारा, आनंदः परमसुखस्वरूप, नंदनः आनंद निर्माण करणारा, नंदः सुखस्वरूप, सत्यधर्मा सत्यधर्माचे पालन करणारा, त्रिविक्रमः त्रैलोक्य व्यापणारा। सारांश, BhagwanVishnu हे अविनाशी, जन्मरहित, आनंदस्वरूप आणि सत्यधर्माचे पालन करणारे आहेत. त्यांनी त्रैलोक्य व्यापले आणि सर्वांच्या मनात आनंद निर्माण केला. श्लोक 57. महर्षिः कपिलाचार्य कृतज्ञो मेदिनीपतिः त्रिपदस्त्रिदशाध्यक्षो महाशृंगः कृतांतकृत। अर्थ, महर्षिः महान ऋषी, कपिलाचार्य कपिलमुनी रूपात अवतरलेले, कृतज्ञः उपकार मानणारा, मेदिनीपतिः पृथ्वीचा रक्षक, त्रिपदः तीन पावले टाकणारा, वामन अवतार, त्रिदशाध्यक्षः देवतांचा अधिपती, महाशृंगः महान शक्तिसंपन्न, कृतांतकृत मृत्यूलाही संपवणारा। सारांश, ईश्वर हे कपिलमुनी रूपात ज्ञानदाता आणि वामनरूपात त्रिलोक व्यापणारे आहेत. ते मृत्यूलाही अधीन करत व इतर देवांचाही अधिपती आहेत.
श्लोक 58. महावराहो गोविन्दः सुषेणः कनकांगदी। गुह्यो भीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः। अर्थ महावराह वराह अवतार घेतलेला, गोविंदः गायी व वेदांचे रक्षण करणारा, सुषेणः सुंदर सेना असलेला, कनकांगदी सोन्याची गदा धारण करणारा, गुह्यः रहस्यमय, भीरः गूढ व खोल, गहनः समजून येणारा, गुप्तः लपलेला अदृश्य, चक्रगदाधरः चक्र आणि गदा धारण करणारा। सारांश: vishnu हे वराह अवतार घेऊन पृथ्वीचे रक्षण करणारे, रहस्यमय स्वरूपाचे आणि चक्रगदा धारण करणारे शक्तिशाली देव आहेत. श्लोक 59. वेधाः स्वांगोजितः कृष्णो दृढः संकर्षणोच्युतः। वरुणो वारुणो वृक्षः पुष्कराक्षो महामनाः। अर्थ वेधाः ब्रह्मा रूपी सृष्टिकर्ता, स्वांगः स्वतःचे शरीरच साधन असलेला, अजितः जिंकता येणारा, कृष्णः काळा वर्ण श्रीकृष्ण रूपात, दृढः अचल स्थिर, संकर्षणः सर्वांनाच आकर्षण करणारा, अच्युतः कधीही न ढासळणारा, वरुणः जलदेवता, वारुणः वरुणाशी संबंधित, वृक्षः सर्वांना आधार देणारा, पुष्कराक्षः कमळासारख्या डोळ्यांचा, महामनाः विशाल मनाचा। सारांश: हे नाम ईश्वराच्या सौंदर्य, आकर्षण, स्थैर्य व जलसृष्टीवरच्या अधिपत्याचे दर्शन घडवतात. कृष्ण स्वरूपाचे हे दिव्य रूप अत्यंत आकर्षक आणि अचल आहे. श्लोक 60. भगवान भगानंदी वनमाली हलायुध। आदित्यो ज्योतिरादित्यः सहिष्णुर्गतिसत्तमः। अर्थ भगवान सर्व गुणांनी युक्त, भगाः ऐश्वर्यदायक, आनंदी सदा आनंदी असणारा, वनमाली वनमाळा धारण करणारा, हलायुध हळ म्हणजे नांगर धारण करणारा बलराम, आदित्यः सूर्यवंशीय, ज्योतिः प्रकाशस्वरूप, आदित्यः सूर्यस्वरूप, सहिष्णुः सहनशील, गतिसत्तमः सर्वश्रेष्ठ गती देणारा।
सारांश: ईश्वर हे नांगरधारी बलरामस्वरूप, सूर्यसमान तेजस्वी, अत्यंत सहनशील आणि अंतिम मोक्षाची प्राप्ती देणारे आहेत. एकूण सारांश श्लोक 56 ते 60 मध्ये भगवंताच्या विविध रूपांचे दर्शन घडते. ते अजन्मा, त्रिविक्रम, कपिलाचार्य, वराह, कृष्ण, बलराम, आदित्य, वनमाली, सहनशील आणि सर्वश्रेष्ठ गती देणारे आहेत. ही नावे केवळ वर्णने नाहीत, तर मन, शरीर आणि आत्म्याचा परिपूर्ण विकास घडवणारे शक्तिप्रद शब्द आहेत. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नमो भगवते वासुदेवाय लिहा आणि आपल्या भक्तीची जाणीव द्या. वास्तू टीप: आईन आरसा नेहमी उत्तर किंवा पूर्व भिंतीवर लावावा.